हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज गणपतीचा सहावा दिवस आहे. काल पाचवा दिवस होता, तर गौरीचं आवाहन झालं. काल गौरी आल्या, त्यानंतर मग आज सहावा दिवस आहे. आज इथे गणपती आज गणप आमच्या घरी गणपती सात दिवसाचा असतो, त्यामुळे सहाव्या दिवशी ओवसा ठेवतात. तर त्या ओवशासाठी जी काही सर्व तयारी क करणार आहेत, आता ती सर्व तयारी चालू आहे, ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर मग प्रत्येकजण आपापली सुपं घेऊन मंदिरामध्ये जातात, त्याची पूजा होते. त्यानंतर मग प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी जाऊन पाया वगैरे पडून येतात. तर त्या त्यामध्येच पूर्ण संध्याकाळ होऊन जाते. तर ते सर्व आज आपल्याला ह्या व्हिडिओमधून दिसून येईल. तर हे सर्व मी तुमच्यासोबत आज नक्की शेअर करणार आहे. सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत, पाऊस पडून गेलेला आहे आणि मस्त अशी थंड अशी हवा सुटलेली आहे. ओवसा हा गौरी आगमनाच्या दुसऱ्या दिवशी सर्व स्त्रिया मिळून साजरी केला जाणारा सण आहे. ज्यांचे पाच दिवसांचे गणपती असतात ते गणपतीच्या तिसऱ्या दिवशी गौरी घरी आणतात. ज्यांचे सात दिवसांचे असतात ते पाचव्या दिवशी गौरी घरी आणतात. त्यामुळे गौरी पूजन झालं की सुवासिनी गौरीसमोर ओवसा भरतात. असे मानले जाते की आपल्या नवऱ्याला सुख, ऐश्वर, निरोगी आरोग्य लाभते. ओवशा दिवशी जी सुपं वापरली जातात ती सुद्धा बांबूच्या झाडांपासून विणवलेली असतात. पूर्वी ज्यावेळी पैशाला जास्त महत्त्व दिले जात नव्हते तेव्हा कारागीर सूप, सुपल्या, रोवळी ह्या वस्तू मोबदला म्हणून शेतकऱ्यांकडून शेतात पिकवले जाणारे धान्य म्हणजेच भात किंवा भुईमूग घेऊन वस्तू विकत असत. आता ह्या सर्व गोष्टी बंद झालेल्या आहेत. ओवशासाठी लागणारी सुपे, रोवळी आता बाजारामधून सुद्धा विकत घेतले जातात. काही जणांच्या घरी खूप अगोदर हे स्वतःहून बनवलेले सुद्धा असतात. घरात ओवसा भरण्यासाठी वाण म्हणून आपल्या परसातल्या उगवलेल्या भाज्यांच्या पानांचा वापर करतात. जसं की पडवळीच्या वेलीची पाने वापरली जातात किंवा भोपळा, काकडी, करंदा ह्या ह्यांसारख्या भाज्यांच्या वेली वेलांची पाने चटईवर मांडली जातात व त्या पानांना खोबरेल तेलाचे एक एक बोट असे वा लावतात. त्यानंतर त्या प्रत्येक एक पानाला हळद कुंकू लावले जाते. पहिला गौरीचा ओवसा असल्यामुळे वाणाच्या प्रत्येक पानात पडवळ, भेंडी, दोडका, करंदा, काकडी ह्या पाच भाज्यांची एक एक फोड ठेवली जाते. बाकीच्या ओवशांमध्ये लहान मुलं सुद्धा खातात, ह्यासाठी पाच प्रकारची फळे त्यांचे एक एक तुकडे ठेवले जातात. त्यानंतर ती पाने ओवशाच्या सुपात मांडली जातात. त्यानंतर प्रत्येक एक सुपात एक धाग्याने बांधलेला नारळ आणि पानाचा विडा सुपारीमध्ये ठेवला जातो. आपल्या ओवसा ओवशाच्या सुपालाही कापसाचा धागा बांधून हळद पिंजर लावली जाते. हे झाल्यानंतर ह्या भरलेल्या सुपांवर एक कापड ठेवून बंद केले जाते. त्याचप्रमाणे जी नवीन नवरी असते तिचा पहिला पूजनाचा ओवसा असतो, त्यामुळे बाकी सुपांपेक्षा नव्या नवरीचा ओवसा थोडासा वेगळा असतो. त्यामध्ये दोन मोठी सुपं, लहान सुपल्या, एक रोवळी, एक नवीन साडी, पाच नारळ ह्या सर्व गोष्टी माहेरून दिल्या जातात. त्यांना सेम हीच प्रक्रिया करून त्यामध्ये पाने भरली जातात. त्यानंतर पाच नारळ भरले जातात. पाच प्रकारची पूर्णपणे असलेली फळे भरली जातात, ती कापली जात नाहीत आणि विडा हे सर्व भरून वरून सूप ठेवून तो ओवसा धाग्याने बांधून घेतात. नंतर हळद पिंजर लावली जाते. तो ओवसा नव्या नवरीलाच उचलून घ्यायचा असतो. पडू नये म्हणून एका सुती कापडाने तो घट्ट बांधून ठेवला जातो. त्यानंतर ती सर्व सुपं बापांजवळ ठेवून मग भटजी येतात, ते विधिवत पूजा करतात. त्यावेळी पूजेला नवीन जोडपी बसलेली असतात. पूजा झाल्यानंतर देवतांसमोर ओवशाचे वाण अर्पण केल्यावर घरातील शेजारी पाजारी, घरातील ज्येष्ठ व्यक्तींचे आशीर्वाद घेतले जाते. त्यानंतर आपल्या जवळपास राहणारे नातेवाईक, वडीलधारी माणसे त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांना वाण देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले जाते. आपल्या घरातल्या देवदेवतांना तुळशी व तुळशीपाशी वगैरे सुद्धा वाण ठेवले जाते. त्यानंतर प्रत्येक सुवासिनीला एक भेटवस्तू दिली जाते. ही रीत, प्रथा, परंपरा वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या जपत आलेली आहेत. आमच्या इथे सात दिवसांचे गणपती असल्यामुळे पाचव्या दिवशी गौरी आगमन होते, सहाव्या दिवशी ओवसा असतो आणि सातव्या दिवशी गणपती विसर्जनाच्या आधी दुपारी म्हामदा ठेवला जातो. आणि ह्याच सात दिवसांपैकी एक दिवस बघून भजन सुद्धा करतात. गौरी येते त्या रात्री पूर्ण रात्र जागरण असते. भजन, फुगड्या, बस फुगडी गीते, फुगडी गीते हे सर्व रात्रभर करून जागरण केली जाते. दुसऱ्या दिवशी गौरीला कोकणामध्ये भाकरी आणि शेवगाच्या शेगलाची भाजी ही कॉमन आहे. हीच भाजी अष्टमीला सुद्धा कृष्णाला सुद्धा नैवेद्य दाखवले जाते, तीच गौरीला सुद्धा हाच नैवेद्य दाखवला जातो. तर कशा वाटल्या तुम्हाला आमच्या कोकणातल्या ह्या प्रथा, आवडल्या का? आणि आमच्या या दोन गौराई बाकी कोणी नाही पण ह्यांनी सुरुवात केली पहिली. बाकी सर्वजण पण असते तर खरंच खूप मजा आली असती ह्या खेळासाठी.
आमचा कालचा ओवशाचा दिवस. गणपतीच्या पाचव्या दिवशी गौरी आवाहन असतं. गणपतीच्या सहाव्या दिवशी ओवसा असतो, ओवसा केला जातो. त्यानंतर शेवटच्या दिवशी म्हामदा ठेवतात. म्हामदामध्ये संपूर्ण आपल्या वाडीतल्या लोकांना जेवायला वगैरे बोलवलं जातं. तर तो दिवस आज आहे. ते जेवण झालं, आरती झाली, परत त्यानंतर आरती झाल्याच्या नंतर मग सर्वात आधी गौरी विसर्जन करणार आणि मग त्यानंतर गणपती विसर्जन करणार आहेत संध्याकाळी. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. जर हा व्हिडिओ तुम्हाला, ह्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आहे. मी काल शूट नाही करू शकली, खूप लेट झालेलं, संध्याकाळी आम्ही घरी आलो त्यासाठी. तर हा व्हिडिओ माझा इथेच एंड होतोय. तुम्हाला हा व्हिडिओ बघायला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
बाय.